शुभविवाह या मालिकेच्या 16 जुलैच्या जबरदस्त भागामध्ये आता इकडे आई योगेश्वरीच्या इथला एक कुंकवाचा करंडा आकाशला सगळ्या गोष्टींची आता माहिती देणार आहे आणि भूमीचं जे काही नाटक चाललंय ते सुद्धा समजून सांगणार आहे. इकडे भूमी सांगत असते, मला या अस्थिर जीवनाचा कंटाळा आलेला आहे. तुझ्याशी लग्न झाल्यापासून माझं जीवन हे अस्थिर झालंय. या सगळ्यामध्ये मला आता एक स्थिर जीवन हवं होतं, जे स्थिर जीवन मला फक्त शंकरषण देऊ शकतो, म्हणून मी शंकरषणसोबत आता लग्नाचा निर्णय घेतलाय आणि तुला डिवोर्स घेण्याचा निर्णय घेतलाय. यावरती आकाशचं एकच चालू असतं, जे काही तू बोलतेस ना ते माझ्या डोळ्यात डोळे घालून सांग तरच माझा याच्यावरती विश्वास बसेल. पण भूमी काही डोळ्यात डोळे घालून तयार नसते बोलायला आणि त्यामुळे आकाशला काहीतरी गडबड आहे हे कळतं. भूमी तिकडून निघून जाते. तितक्यात तिथे रागिणी येते आणि बाळा जाऊ दे ना, तू कशाला इतका विचार करतो आहेस, ती तुला सोडून निघून गेलेली आहे. यावरती आकाश म्हणतो, आत्या भूमी कितीही म्हटली ना की ती मला सोडून गेले, तिचं माझ्यावरती प्रेम आहे, मला देवाने येऊन जरी सांगितलं ना की भूमी माझी अशी आहे तरीसुद्धा मी विश्वास ठेवणार नाहीये. भूमी कधीही माझ्याशी प्रतारणा करणार नाहीये, तिला फक्त त्याग करणं माहिती आहे, ती कधीही कुणाला फसवू शकत नाही आणि मला तर कधीच नाही. आकाशचा हा विश्वासाचा रागिणीला खूप त्रास होत असतो आणि ती विचार करते, असं काय करू की जेणेकरून याला आता विश्वास बसावा की ती भूमी फ्रॉड आहे किंवा ती भूमी याला सोडून गेलेली आहे, असं म्हणत ती विचार करत असते. तोचपर्यंत इकडे सुलोचनाबाई ओजससाठी दूध घेऊन आलेले असतात. ओजस, ओजस कुठे आहेस? वॉशरूममध्ये लपून बसलायस का? तू टेबलच्या खाली लपून बसलायस का? असं म्हणत त्या आता ओजसला शोधत असतात, पण ओजस त्यांना कुठेच दिसत नसतो. त्याच वेळेला मग आता त्या विचार करतात, कुठे गेला असेल हा, कुठे गेला असेल, मला काही कळतच नाहीये की असं न सांगता कुठे जाईल तो, आणि त्यांना खूप आता भीती वाटायला लागते. इकडे तोपर्यंत आकाश आता आठवत असतो सगळं भूमीच्या सोबत आता जे काही घडलंय ते, म्हणजे भूमीच्या सोबत जे बोलणं झालं ते, आणि भूमी आपलीच आहे, ती कधीही कोणाची होऊ शकत नाही हे त्याला त्याच्या बोलण्यातून सारखं जाणवत असतं. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता भूमी आपल्याशिवाय दुसरं कोणाची होऊच शकत नाहीये हे तो जाणत असतो. त्याच वेळेला इकडे आता सुलोचनाबाई आणि आता ओजसचे आजोबा हे दोघं जण ओजस कुठे गेला म्हणून सगळीकडे शोध घेत असताना तोपर्यंत आता ओजसचे आजोबा म्हणतात, अगं कुठे गेला तो? यावरती ती सांगायला लागते, तुम्ही बसा त्या भूमीच्या मुलीची राखण करत आणि मग माझा ओजस कुठे गेला तुम्हाला काय पडलंय, असं म्हणत ती आता म्हणजे आजोबांवरती ओरडते. यावर ते म्हणतात, तू जरा शांत होशील का, तुझं चाललंय काय, उगाचच त्रास करून घेऊ नको, स्वतः भांडत बसण्यापेक्षा ओजस काय करतोय किंवा ओजस कुठे आहे हे शोधून काढणं महत्त्वाचं नाही आहे का, असं म्हणत तो आता तिला बोलायला लागतो. तोपर्यंत दोघंजण ओजसला शोधायला लागतात. ओजस कुठे गेलाय, ओजस कुठे गेलाय, आणि म्हणून घरभर किंवा आता बाहेर जिथे शक्यता आहे तिकडे शोधतात. तोपर्यंत आता ओजसचे आजोबा फोन करून शंकरशणला ओजस गायब झालाय हे सुद्धा सांगायला लागतात. त्याच वेळेला शंकरशण सुद्धा घरी येतो आणि काय झालं, असं कधी ओजस करत नाहीये असं म्हणायला लागतो. इकडे तोपर्यंत रागिणी आकाशच्या मनामध्ये आता विष पेरण्याचं काम करत असताना आकाश आपले हात आता त्या भिंतीवरती जोरदार आपटायला लागतो. ज्या वेळेला तो भिंतीवरती जोरदार हात आपटायला लागतो आणि त्याच वेळेला आता मात्र इकडे रागिणी विचार करते, आपट आपट, हात आपट, तोंड आपट, डोकं आपट, सगळं आटपट आणि एकदाचा तुझा आता खात्माच होऊन जाऊ दे असं म्हणत असताना इकडे आता ती सांगायला लागते, अरे मी तुला सांगते ना, भूमी तुझ्या आयुष्यातून निघून गेले, ती आयुष्यात खूप पुढे गेलेली आहे, आता उगाचच तू स्वतःला त्रास करून घेण्यात काही अर्थ नाहीये असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच आकाश म्हणतो, आत्या मला देवाने जरी येऊन सांगितलं ना की या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरीसुद्धा मी कधीच हे करणार नाही की माझी भूमी ही आता एकदम हे झालेली आहे म्हणून माझी भूमी बदलले, मला कुणीही सांगितलं तरी मी विश्वास ठेवणार नाही असं म्हटल्यावर ती रागिणी विचार करते, काय करू, याच्या मनामध्ये जो भूमीबद्दलचा अढळ विश्वास आहे तो विश्वास कसा काय मी हे करू, नाही नाही, मला या सगळ्यामध्ये काहीतरी करायलाच पाहिजे, काहीतरी करून या सगळ्यामध्ये मला आता तिला पूर्णपणे आता तिच्याबद्दल अडकवणं हे इथं गरजेचंच आहे. यावरती आकाश मात्र आपल्या मतावरती ठाम असतो. काही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये भूमी कधीच आपली फसवणूक करू शकत नाही हे सुद्धा आता इकडे आकाशला माहिती असतं किंवा तो या सगळ्यामध्ये स्वतःला भूमीच्या बाजूनेच बोलताना हे करत असतो. मग मात्र रागिणीचे जळफळाट होत असतो, सतत ती भूमीच्याबद्दल वाईट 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 बोलून थकते आणि असं काय करतोयस, अरे तिने डिवोर्स दिलाय, ढळढळीत आपल्या हातात पुरावे आहेत आणि तरीसुद्धा ढळढळीत पुरावे असताना सुद्धा आता तू इकडे आपल्या म्हणजे भूमीवरती विश्वास ठेवतोयस. यावरती तो म्हणतो हो. इकडे तोपर्यंत ओजस आता बाहेर पडलेला असतो आणि त्याला त्याच्या आईची आठवण येत असते. आपली आई आपल्यासोबत कशी वागायची किंवा आपली आई आपल्याला किती प्रेम करायची हे सतत ज्या वेळेला त्याला आता जाणवत असतं त्यावेळेला तो या सगळ्यामध्ये मात्र आता इकडे आपल्या आईच्या आठवणीत रमत असतो. पल्लवी आणि त्याच्यासोबत असलेल्या त्याच्या चांगल्या आठवणी या सतत त्याला आठवत असतात आणि माझी आई गेली, माझी आई बाबांच्यामुळे गेली ही गोष्ट त्याला जरा जास्त खटकत असते आणि त्यामुळे तो इकडे शंकरशणचा राग करत असतो आणि त्यातच शंकरशणने भूमीला घरात आणून ठेवल्यामुळे तो अधिकच चिडलेला असतो. म्हणजे काही झालं तरी तो भूमीला आपली आई मानायला तयार नसतो आणि त्यामुळे शंकरशणने भूमीला इकडे आणले आणि म्हणून या सगळ्यामध्ये तो आता अधिकच चिडलेला असतो. बरं, या सगळ्या गोष्टी होत असताना मग मात्र आता इकडे तो घर सोडून बॅग घेऊन जिथे वाट फुटेल तिथे निघत असतो, कारण या घरामध्ये आता आपण राहायचंच नाहीये. काहीही झालं तरीसुद्धा बाबा आता त्या बाईला इकडे घेऊन आलेले आहेत आणि त्यामुळे या घरामध्ये राहणं आता योग्य नाही आहे असं म्हणत तो एवढंसं पोर आपल्या आईच्या आठवणी आठवत आठवत आई आई असं म्हणत घर सोडत असतो. आणि त्याच वेळेला भूमी पण त्याच रस्त्याने येत असते. भूमीला माहीत नसतं की ओजस घरातनं गायब झालेला आहे. भूमी आता आपलं हे सगळं बघत बघत आपला विचार करत करत आकाशने जे काही आता इकडे हे सगळं बोललंय ते आठवत आठवत रस्त्याने चाललेली असताना तिला आता ओजस दिसतो. ओजस आता एका ट्रकच्या समोर येणार असतो. भरधाव वेगाने येणारा ट्रक हा ओजसच्या दिशेने ज्या वेळेला येत असतो त्यावेळेला आता इकडे भूमी ओजसला धरते, एका साईडला करते, एका बाजूला करते. ओजस बाळा तू इकडे काय करतोयस असं विचारायला लागते. त्यावरती ओजस म्हणतो, तू मला हात का लावलास? मला तुझ्याशी काही बोलायचं नाहीये, तू माझी आई नाहीयेस, तू हो बाजूला. यावरती ती म्हणते, हो मी तुझी आई नाहीये बाळा, पण तरी सुद्धा तू असं वेड्यासारखं वागू नकोस बरं, चल घरी चल, तुझे बाबा तुझी वाट पाहत असतील असं आता म्हणायला लागते. बरं हे सगळं झाल्यावरती लगेचच आता इकडे तो सांगायला लागतो, मी म्हटलं ना की तुम्ही इथून निघून जा, मला तुमच्याशी काहीही बोलायचं नाहीये असं आता तो म्हणायला लागतो. बरं हे सगळं होत असताना तो सांगायला लागतो, तुम्ही निघून जा असं म्हणत असताना भूमी सांगते, ऐक तू घरी चल, तू ह्याच्या तुझे सगळे वाट पाहत असतील, तू कुणाला सांगून इकडे आलेला आहेस का? यावरती तो म्हणतो, तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही जा इथून निघून, आत्ताच्या आत्ता तुम्ही इकडून निघून जा असं म्हणत आता इकडे तो लगेचच तिला जायला सांगत असतो. पण आता इकडे भूमी काही त्याचं ऐकत नाही आणि हे बघ मी तुला इकडून घेतल्याशिवाय कुठेही जाणार नाहीये, चल घरी असं म्हणत ती त्याला हाताला धरते आणि ओढत ओढत त्याला आता घरी आणायला निघते. ज्या वेळेला ती ओढत ओढत घरी आणते तोपर्यंत शंकरशण, सुलोचना आणि ओजसचे आजोबा हे तिघंजण खूपच अस्वस्थ असतात. कुठे गेला असेल ओजस, काय झालं असेल, हे सगळं आठवत आठवत ते आता ओजसला शोधण्यासाठी बाहेर पडणार. तितक्यात भूमी ओजसला घेऊन घरी येते. भूमी ज्या वेळेला ओजसला घेऊन घरी येते आणि त्याच वेळेला शंकरशण म्हणतो, बाळा बाळा तू कुठे गेला होतास? सुलोचनाबाई म्हणतात, काय रे ओजस कुठे होतास तू? यावरती आता इकडे सुलोचनाबाई भूमीवरतीच चिडतात, तू माझ्या मुलाला बाहेर घेऊन गेलीस का? तुला काय गरज होती माझ्या नातवाला हात तरी लावण्याची? माझ्या नातवाला हात लावण्याची तुझी हिंमत झाली तरी कशी? यावरती भूमी म्हणते, ऐका मी त्याला घेऊन काही बाहेर वगैरे गेलेली नाहीये, मी का त्याला घेऊन बाहेर जाईन? मी बिलकुल त्याला बाहेर घेऊन गेलेली नाहीये, ऐका तो स्वतःहून बाहेर गेला होता. यावरती आता इकडे सुलोचनाबाई म्हणतात, काही बोलू नकोस, अजिबात तुझं मला वागणं पटलेलं नाहीये, म्हणजे तू या सगळ्यामध्ये आता स्वतःच्या मुलीला इकडे आम्हाला सांभाळायला ठेवून गेलीस, बरोबर आहे, स्वतःच्या मुलीला आम्हाला सांभाळायला ठेवलीस आणि याला घेऊन पडलीस बाहेर. यावरती मग आता शंकरशण म्हणतो, एक मिनिट थांबा. त्यावरती ओजसला तो म्हणतो, ओजस बाळा असं काय करतोयस तू या सगळ्यामध्ये? आता बाहेर जायला नको होतंस. अरे बाहेर खूप गाड्या उड्या असतात, तू असं आम्हाला न सांगता बाहेर का गेलास? तुला जर का बाहेर जायचं होतं तर मला सांगायचं होतं ना, मी तुला बाहेर घेऊन गेलो असतो. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच तो सांगायला लागतो, मला तुमच्याशी बोलायचं नाहीये, तुम्ही कोण आहात, तुमच्याशी मला अजिबात बोलायचं नाहीये, बाजूला व्हा तुम्ही. संकर्षण म्हणतो, हे बघ, अरे रस्त्यावरती गाड्या असतात, मला तुझी खूप काळजी वाटते, तुला कुठे जायचं होतं बाळा, तू का असं न सांगता आम्हाला गेलास? असं म्हणत आता इकडे तो त्याच्याशी बोलत असताना तो चिडतो, रागावतो, आरडतो, ओरडतो आणि जातो. त्याच वेळेला सुलोचना म्हणते, ही माझ्या मुलाला पळवून घेऊन चालली होती, हे बघ. आणि त्यावरती आता इकडे आजोबा म्हणतात, अगं काय बोलतेस तू? त्यावरती लगेचच मग आता ती सांगायला लागते, म्हणजे तुम्ही बसा, तुम्ही हिच्या मुलीला सांभाळत बसा आणि माझा नातू काय करतोय त्याची काळजी घ्यायला पाहिजे, ते काही तुमच्या गावातच नाहीये, तुम्ही या सगळ्यामध्ये आता इकडे हेच करत बसा, मी तर या मुलीला सोडणार नाही. असं म्हणत लगेचच ती आता भूमीवरती हात उचलते. ज्या वेळेला ती भूमीवरती हात उचलते त्याच वेळेला आता इकडे तो हात संकर्षण धरतो आणि तुम्ही चुकीचं करताय, काही झालं तरी ती ओजसला घेऊन आलेली आहे, तिने ओजसला बाहेर पाडलेलं नव्हतं, तर ओजस स्वतःहून घर सोडून निघून गेला होता. त्याच्या गळ्यातली बॅग तुम्ही पाहिलीत ना, ही बॅग पाहिल्यावरती तुम्हाला कळलं ना की तो घर सोडून निघून गेला होता आणि भूमीने त्याला घरी आणले. खबरदार जर तिच्यावरती हात उचललात तर, असं म्हणत त्याने आता भूमीची बाजू घेतल्यावरती लगेचच इकडे चिडलेली असते ती म्हणजे आता सुलोचना आणि म्हणते, पहिल्यांदा पहिल्यांदा आज तुझ्यामुळे माझ्या जावयांनी माझ्यावरती आवाज वाढवलाय, माझ्या जावयांनी माझ्यावरती आवाज वाढवलाय आणि मला या सगळ्यामध्ये घालून पाडून बोललाय, हे सगळं तुझ्यामुळे घडलंय, तू हे सगळं केलंयस, तू या सगळ्याला कारणीभूत आहेस, या घरात तू आलीस आणि हे सगळं घडलेलं आहे. असं म्हणत मग मात्र आता इकडे चिडलेला असतो ओजस आणि ओजसला संकर्षण समजवत असतो, ऐक बाळा, मी तुला जे काही सांगतोय ते नीट ऐकून घे. पण ओजस म्हणतो, या बाईला तुम्ही घरात आणलं, मी हिला कधीच आई मानणार नाहीये, माझी आई माझी आई होती आणि हिला मी आई मानू शकतच नाहीये. यावरती सुलोचना म्हणते, बघितलं, जे एवढ्याशा पोराला कळतं ते तुम्हाला कळत नाहीये. असं म्हटल्यावर ती सुलोचना आता घाणेरडे आरोप करायला लागते. सुलोचना म्हणते, ज्या वेळेला माझी मुलगी जिवंत होती त्यावेळेला तर तुम्ही प्रत्येक वेळेला आता माझ्या मुलीवरती किती प्रेम करताय हे सगळं तुम्ही दाखवत होतात. मग जर का आता माझी बायको गेली तर एका महिन्याच्या आत तुम्ही लग्न केलं, म्हणजे तुमचं कधीपासून हे प्रकरण चालू होतं? आणि मुळातच त्या ॲक्सिडेंटमध्ये फक्त आणि फक्त माझी मुलगी कशी काय गेली? म्हणजे काही झालं तरीसुद्धा माझी मुलगी या ॲक्सिडेंटमध्ये गेली आणि तुम्ही वाचलात, म्हणजे दोघं जण त्या गाडीमध्ये असताना तुम्ही कसे काय वाचलात? यावरती ती आता डायरेक्टली आरोप करत असते की तुम्हीच माझ्या मुलीला मारलं. यावरती संकर्षण म्हणतो, आई काय बोलताय तुम्ही, मी पल्लवीला मारलेलं नाही आहे. यावरती सुलोचना म्हणते, मग मला सांग की तू कसा काय त्या अपघातातून वाचलास आणि एकटी माझी मुलगीच कशी काय गेली आणि महिन्याच्या आत तू लग्न कसं काय केलंस, तुमचं हे महिन्याच्या आत कसं काय जुळलं? बायकोवरती प्रेम करणारा नवरा महिन्याच्या आत लग्न नसतो करत, म्हणजे तुमचं हे आधीपासून चालू होतं, मग आधीपासून हे चालू असल्यामुळे तुम्ही माझ्या मुलीला रस्त्यातून बाजूला केलं का? असं म्हणत डायरेक्ट ती भूमी आणि संकर्षण यांच्यावरती आरोप करते की तुमचं आधीपासून अफेअर होतं आणि म्हणून तुम्ही माझ्या मुलीला मारून तुमच्या प्रेमाच्या वाटेतून दूर केलं. यावरती संकर्षण म्हणतो, आई काय बोलताय, मी कधीतरी असा विचार करू शकतो का? तुम्ही वेड्यासारखं काहीतरी बडबडू नका. यावरती ती म्हणते, मी वेड्यासारखं बडबडत नाहीये, तू जे करतोस ना त्याच्यातून हाच अर्थ निघतो की तुमच्या दोघांचं आधीपासूनच अफेअर होतं आणि म्हणूनच माझ्या मुलीने हकनाक जीव गमावलाय. यावरती तो चिडतो आणि तिच्या अंगावरती ओरडतो. ती पुन्हा सगळ्याचा दोष भूमीला देते की तुझ्यामुळे हे सगळं घडलंय, तुझ्यामुळे माझा जावई बिथरलाय, तुझ्यामुळे माझ्या जावयांनी या सगळ्यामध्ये माझ्यावरती आवाज वाढवलाय, तू कारणीभूत आहेस. कधीही माझ्या अंगावरती न ओरडणारा जावई, माझ्याशी मोठ्यांनी न बोलणारा माझा जावई आज माझ्या अंगावरती ओरडून निघून गेलाय. हे सगळं तू घडवलंयस, तू या घरामध्ये आलीस आणि या घराची वाताहत करून लागलीस, असं म्हणत ती आता भूमीला दोष देत असते. भूमी काहीच बोलत नसते आणि त्यावेळेला सासरेबुवा म्हणतात, अगं काय चाललंय तुझं, का उगाचच तिला दोष देती आहेस, बघ तिच्याकडे, ती असं काही करेल तुला वाटतंय का? यावरती ती म्हणते, तुम्ही तर गप्पच बसा, तुम्ही तर या घरात तिची मुलगी सांभाळायला आलात ना, ती तिची मुलगी तुमच्या हवाली करून गेली, ती गेली भटक भवानी बाहेर आणि माझा नातवाला कोण बघणार होतं, असं म्हणत ती चिडते, ओरडते आणि त्यानंतर तिकडून निघून जाते. संकर्षण म्हणतो, हे बघा, याच्या पुढे जर का तुम्हाला बाहेर जायचं असेल तर तुम्ही मला सांगून जा, असं न सांगता बाहेर जाणं हे आपल्या कॉन्ट्रॅक्टमध्ये नाही आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच भूमी खूप उदास होते. तिला आकाशची आठवण येते. आकाश जे काही आपल्यासोबत वागला किंवा या सगळ्यामध्ये आकाश जे काही केलं ते तिला सतत आठवत असतं आणि आकाशला अजूनही विश्वास बसलेला नाही आहे की आपण त्याला सोडून निघून आलोय. हा विश्वास बसवण्यासाठी काय करायला पाहिजे किंवा या सगळ्यामध्ये आकाशला मी कशा पद्धतीने मनवणार आहे हा आज भूमी विचार करत असते. तोपर्यंत आकाशने युक्ती केलेली असते. आकाशने या सगळ्यामध्ये आता भूमीला टोचून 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 अशी काही वाक्य बोललेली असतात की ज्याच्यामुळे भूमी आता निघताना तिने आई योगेश्वरीच्या इथला एक करंडा कुंकवाचा घेऊन निघालेली असते, जो ती आकाशच्या नावाचं कुंकू लावायची. आकाश येतो आणि तो खूप आनंदी होतो. मानसी लवकर ये, मानसी लवकर ये. मानसी म्हणते, काय झालं, ताईने काही सांगितलेलं आहे का? यावरती तो म्हणतो, नाही नाही, काही सांगितलेलं नाहीये, पण आता मला सगळं समजलंय. भूमी माझ्या नावाचं कुंकू आता आई योगेश्वरीच्या इकडे ठेवून वापरायची ना, बघितलंस का, तो कुंकवाचा करंडा नाहीये. म्हणजे या सगळ्यामध्ये भूमीने माझ्या नावाचं कुंकू घेऊन गेलेली आहे. कितीही ती नाही नाही म्हटली ना तरीसुद्धा तिचं माझ्यावरचं प्रेम काही कमी नाही आहे किंवा ती माझ्यावरती प्रेम करते ही गोष्ट सिद्ध होती आहे. कळतंय का आत्या तुला? मी तिला इतकं बोललो ना त्यामुळे तिचं आता मन एकदम पलटलं. तिने निघताना कुंकवाचा करंडा घेतला आणि बाहेर पडली. याचा अर्थ असा होतो की ती अजूनही माझ्या नावाचं कुंकू लावते आणि अजूनही मलाच नवरा मानती आहे. बघ मानसी, असं म्हटल्यावर ती मानसीला सुद्धा आता खूप आनंद होतो आणि मानसीला आनंद होतो आणि ती म्हणते हो भाऊजी, खरंच कुंकवाचा करंडा इकडे नाहीये. असं म्हटल्यावर ती मग मात्र लगेचच आता इकडे रागिणी विचार करते, काय माणूस आहे हा, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये हा आता या सगळ्या गोष्टी शोधत राहिलेला आहे असं तो म्हणायला लागतो. बरं, तोपर्यंत हे सगळं होत असताना मग ताबडतोब आता इकडे आकाशला चक्कर येते, आकाश खाली पडतो. आता कदाचित हे नाटक असण्याची शक्यता असते, कारण भूमीला बोलवण्याचं किंवा भूमीचं मन तपासण्याचं. तितक्यात शंकरशणला फोन येतो पेशंट असल्यामुळे की आकाशची तब्येत बिघडले. शंकरशण म्हणतो पण असं कसं झालं, ते तर एकदम फाईन होते. त्यावरती भूमी म्हणते काय झालं? यावरती शंकरशण आकाशची तब्येत बिघडल्याचं सांगतो आणि मग पुढचा मागचा कोणताही विचार न करता भूमी तडक हॉस्पिटलला जायला निघते.